आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत ज्याचं लग्न मोडल्यानंतर तो डिप्रेशनमध्ये गेला होता, पण त्यानंतर आता तो पुन्हा एकदा प्रेमात पडलाय, तेही एका मराठमोळ्या अभिनेत्रीच्या, आणि या अभिनेत्रीनं त्याला हो देखील म्हटलंय. हा अभिनेता आहे dev manus फेम kiran gaikwad. लागीर झालं जी आणि dev manus या मालिकांमधून किरण गायकवाडनं सगळ्यांचं प्रेम जिंकलं. मधल्या काळात किरणने लग्न मोडल्याची खंत देखील बोलून दाखवली होती, त्यामुळे तो खूप डिप्रेशनमध्येही गेला होता. पण कामामुळे व्यस्त राहिलो आणि या दुःखातून मी स्वतःला सावरलं अशी कबुली त्यानं एका मुलाखतीत दिली. आता kiran gaikwad लवकरच विवाहबंधनात अडकणार आहे. kiran gaikwad एका मराठमोळ्या अभिनेत्रीच्या प्रेमात पडलाय. ही अभिनेत्री तू चाल पुढं या मालिकेमध्ये काम करत होती. या अभिनेत्रीचं नाव आहे vaishnavi kalyankar. तू चाल पुढं या मालिकेत तिनं मयुरीची भूमिका साकारली होती. सोबतच dev manus दोन मध्ये ती किरण सोबत देखील झळकली होती. एक खास फोटो शेअर करत असताना किरण म्हणतो की तू काही संगीतकार नाहीस आणि गायक पण नाहीस, पण तरीही मी संपूर्ण आयुष्य तुझ्या चालीवर चालायचं ठरवलं आहे. मंत्रिमंडळातल्या बैठका होत राहतील, मंत्रिपद वाटत राहतील, त्यांचं ठरतंय तोपर्यंत आपलं ठरलेलं सगळ्यांना सांगून टाकतो. ही आहे माझी होणारी होम मिनिस्टर vaishnavi kalyankar. त्याची ही टॅगलाईन चाहत्यांना खूपच आवडली आहे आणि त्यानंतर धनश्री काडगावकरपासून अनेक कलाकारांनी त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव देखील केला आहे. या पोस्टनंतर kiran gaikwad vaishnavi kalyankar सोबत खरंच लग्न करतोय की होम मिनिस्टर नावाने कुठला प्रोजेक्ट येणार आहे असा प्रश्न देखील काहींनी उपस्थित केलाय. कारण या अगोदर देखील किरण गायकवाडनं अशीच पोस्ट मोनालिसा बागल सोबत केली होती आणि खास फोटो देखील शेअर केले होते. त्यावेळी झी मराठीवर एक मालिका येणार होती. तर हा काही पब्लिसिटी स्टंट तर नाही ना, हे आपल्याला येणाऱ्या दिवसात लवकरच कळेल. पण एव्हाना तुम्हाला ही जोडी कशी वाटली हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.